शेतकऱ्यांनी सरकारच्या मदतीवर अवलंबून न राहता स्वतःला सक्षम बनवण्याचं आवाहन केलं आहे. माजी मंत्री Mahadevrao Jankar यांनी बोलताना सांगितलं की शेतकरी हा राजा आहे. तो एक दाणा पेरून त्याचे हजार दाणे बनवतो आणि भुकेल्यांना जेवण देतो. तरीही तो मदतीची अपेक्षा का करत आहे, असा सवाल त्यांनी विचारला. यापुढे त्यांनी शेतकऱ्यांनी शेतीला उद्योगाचा दर्जा द्यावा असं आवाहन केलं. Sheti purak vyavsay जसं की Dugdh vyavsay, शेळीपालन आणि गोपालन यासारख्या उद्योगांवर लक्ष केंद्रित केल्यास शेतकऱ्याला केवळ 7 दिवसात पैसे मिळतील, ज्यामुळे त्याचे प्रश्न सुटतील असं त्यांनी सांगितलं. या बदलासाठी शेतकऱ्यांनी डोक्याने काम करणे आवश्यक आहे. यासोबतच त्यांनी तरुणांना नोकरी करण्याऐवजी स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा सल्ला दिला. राजकारण हे राजमहालातून नव्हे तर शेतकऱ्यांच्या बांधावरून चाललं पाहिजे, अशी राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी त्यांनी अजिंक्य भारत वृत्तपत्राने प्रकाशित केलेल्या आरती संग्रह या पुस्तकाबद्दल त्यांचे अभिनंदन केले. हे पुस्तक भक्तांना सेवा देईल आणि आरतीचा खरा अर्थ सांगेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. Yavatmal प्रतिनिधी जयंत राठोड, अजिंक्य भारत.
सध्या शेती हा व्यवसाय आज बट्ट्याचा व्यवसाय झालेला आहे. आसमानी आणि सुलतानी दोन्ही संकटांनी शेतकरी झुंजत आहे. तर या संदर्भात आपण शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
शेतकऱ्याला मी सांगतो की कुठल्याही सरकारवर अवलंबून नका. शेतकरी हा राजा आहे. एका दाण्याचा हजार दाणं बनणारा, लोकांना एखादा वाटसरू जर चालला भुकेला असेल तर त्याला जेवण देणारा आमचा शेतकरी बांधव आहे. तो शेतकरी मागतकरी का राहतो या? तर शेतकऱ्यानं थोडं शेतीला इंडस्ट्रीयलचा दर्जा देण्याची भूमिका अदा करावी. आपली मुलं आणि मुली वेल कुठल्याही पुढऱ्यावर, कुठल्याही पक्षावर, कुठल्या राज्यकर्त्यावर अवलंबून न राहता तुम्हाला सक्षम होता येतं. त्यासाठी काय करावं लागेल, आम्हाला अलाइड बिझनेस, कृषी अलाइड बिझनेस आम्ही तयार केलं पाहिजे. आणि त्या दृष्टीनं दुधाचा धंदा चांगला आहे, दुधाच्या धंद्यात पडलं पाहिजे. परत आपण तुम्ही शेळीपालनाचा धंदा केला पाहिजे, गोपालनाचा धंदा केला पाहिजे. हे जर धंदा केलं तर 7 दिवसाला आपला पैसा हातात मिळेल आणि शेतकऱ्याचा प्रश्न सुटेल. त्या दृष्टीनं आपण शेतकरी बांधवांनी प्रयत्न करावा आणि आपल्या मुलांनी देखील राजकारण करावं. पण ग्रामपंचायतचं करू नये. सरपंच नको खासदार व्हा, क्लार्क नको कलेक्टर व्हा, पोलीस नको कमिशनर व्हा. ह्या गोष्टी जर ॲडॉप्ट केल्या आपल्या शेतकऱ्याच्या पोरानं तर एक दिवस या देशातली प्रस्थापित व्यवस्था उचलली जाईल. राजमहालातून राजकारण चाललेलं आहे, ते शेतकऱ्याच्या बांधावरून राजकारण व्हावं ही राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका आहे. शेतकऱ्याच्या बांधावरनं या राज्याची, या देशाची सूत्र हलली पाहिजेत. आज जी महालात बसून ठरवतात की ज्याचं मतदान कमी आहे ते आमचे मालक आहेत आणि ज्याचं मतदान आहे तो मागतकरी आहे, हे कुठेतरी बदललं पाहिजे. चेंज the system, त्यावेळेसच हे घडल, नाहीतर कालची व्यथा होती ती आज होईल ना आजची व्यथा आहे ती उद्या बनल. त्यासाठी आम्हाला बी पॉलिटिकल आम्हाला बनावं लागेल. त्या दृष्टीनं आम्ही काम, शेतकऱ्याला माझी विनंती आहे, शेतकऱ्यानं कृषी उद्योगासारखा बिझनेस करावा, उद्योग म्हणून बिझनेस करावा, हृदयातनं न करता डोक्यानं करावा, तर आमचं भलं होणार आहे. शेतकरी बांधवाला, शेतकरी राजाला हीच माझं नम्र आव्हान आहे.
Thank you. Ajinkya Bharat या वृत्तपत्रानं 21 आरती संग्रह घेतला आहे, त्याचं मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं अभिनंदन करतो आणि या माध्यमातून त्यांनी सर्व देवांची भक्तांची सेवा करण्याची सेवा दिली, जो लोकांना आरतीचा मथितार्थ सांगितला, त्याबद्दल मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. Thank you.